प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सुमन म्हणते की आता आपल्याला जायला हवं, अहो आपण निघायचं का असं म्हणून ती पूर्णाईला विचारते. मी नाही राहत इथे, कारण यांच्या जेवण्या खाण्याचं देखील पाहायला हवं. तेव्हा पूर्णाजी ठीक आहे असं म्हणतात. सुमन नागराज तेथून जातात. त्यानंतर सायली म्हणते चला मी सर्वांना आता नाश्ता वाढायला घेते असं म्हणून ती आता किचनमध्ये जाते. तर काल काय झालं हे सांगण्यासाठी आता अर्जुन किचनमध्ये जातो आणि तिच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी आता सायली ही लगेच तो विषय टाळते आणि विचारते काय तुम्हाला काय हवंय? मग आता तो म्हणतो मिसेस सायली ऐका ना हो, मी काय म्हणतो ते तुम्हाला. त्यावेळी घरातील सर्वजण आता त्या दोघांकडे पाहू लागतात. मग आता सायली ही मुद्दामच ऐकत नसते. ती म्हणते आई मी प्रतिमा आत्यांना नाश्ता घेऊन जाते हां. तेव्हा आता ती आता चाललेली असताना अर्जुन तिच्या पाठीमागे जातो. मग आता सायली ऐकतच नसते तर घरातील सर्वजण त्या दोघांशी ती गमती जमती पाहत राहतात. दुसरीकडे आता इन्व्हेस्टर म्हणतो तू माझ्या नातवाला मारण्याची धमकी देतोस का मला? मी तुला बघूनच घेतो. मग आता महिपत म्हणतो हे पहा इन्व्हेस्टर साहेब, अहो मी तुमचे काही पैसे वगैरे बुडवणार नाही आहे. कारण काय झालं आहे, ज्या आश्रमाच्या जागी रेस्टॉरंट ओपन करायचं होतं, बांधायचं होतं, तिथे तिथे ते आलेच नाहीत. मग त्यामुळे आमची पण कोंडी झाली, आम्हीही काही करू शकत नाही. परंतु मी तुमचे पैसे बुडवणार नाही, मी देणार आहे. नाहीतर तुमचा मुलगा रस्त्याने जाताना असा त्याचा अपघात झाला किंवा असा गुडघ्यावर पाण्यात बुडून गेला तर काय करायचं तुम्ही सांगा असं म्हणून तो चक्क इन्व्हेस्टरच्या नातवाला मारण्याचा त्याच्यासमोरच धमकी देतो आणि म्हणतो की आमच्या डोक्यावर आता बसू नका, जरा कळ सोसा, नाहीतर या मोळाला कळ सोसावी लागेल. त्यानंतर आता तो इन्व्हेस्टर आपल्या नातवाला जवळ घेतो आणि म्हणतो महिपत जरा शांत राहा. मग आता महिपत म्हणतो की माझ्याकडून या मुलाला अजून एक चॉकलेट द्या. आता ही चीज वस्तू पाहिजे की लगेच्या लगे 22 कोटी रुपये पाहिजे हे पण ठरवा. मी तुम्हाला शब्द दिला 113% की तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत, फक्त डोक्यावर बसू नका, परत या असं म्हणून तो महिपत हा त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो. तेव्हा त्याची गरज नाही असं म्हणून इन्व्हेस्टर तिथून निघून जातो. तेव्हा साक्षी आता टाळ्या वाजवून म्हणते माइंड ब्लोईंग अण्णा, अहो तुम्हाला कसं सुचतं ना ते कळतच नाही. खरं तर या पद्धती तुमच्या मला आवडत नाहीत, परंतु तुमचं कौतुक करावं ना तेवढंच कमी आहे. तेव्हा तो म्हणतो आता कौतुकाचा सोडा, आता त्या आश्रमशाळेवर जे काही स्टे आला आहे ना ते कसं उठवायचं ते पहा, कारण पैसा लागलेला ते बूच आहे. इकडे हा अर्जुन आता सारखं सायलीच्या पाठीमागे करत असतो. तेव्हा सायली आता त्याच्याकडे दुर्लक्ष करत असते. ती म्हणते कॉफी हवी आहे का तुम्हाला असं म्हणून ती कॉफीचा मग त्याच्याकडे देते. तेव्हा आता कल्पना तेथेच असते. तेव्हा कल्पना दोघांकडे पाहून हसते.
त्यावेळी आता सायली ही लगेच तिच्याजवळ जाते. अर्जुन देखील तिच्या पाठीपाठी येतो. मग आता सायली विचारते, आई आजच्या जेवायला काय बनवू? मग आता कल्पना म्हणते, तुला हवं ते बनव, फक्त गोडाचं काहीतरी त्यामध्ये कर. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणून किचनमध्ये येते. तेव्हा प्रिया आता तिथे येते. अर्जुन खूपच गोड गोड असं सायलीबरोबर बोलत असतो. मिसेस सायली ऐका ना जरा. मग आता प्रियाला पाहून अर्जुनचीच कोंडी होते. तो म्हणतो, जर आता तन्वीसमोर यांच्याबरोबर गोड बोललो तर हिला संशय येईल लगेच की आम्ही हे नाटक करतोय म्हणून. त्यावेळी आता लगेच अर्जुन तिच्याकडे पाहून हसतो. सायली मनातल्या मनात विचार करते, अच्छा म्हणजे ही आली आहे का, हिच्याकडे पाहून हसायचं आणि गोड गोड हिच्याबरोबर बोलायचं आणि माझ्याकडे दुर्लक्ष करायचं. सायली तुम्हाला काय हवं आहे सांगा बरं. मग आता अर्जुन म्हणतो की काही नकोय मला, शांत बस आता. मग आता सायलीला खूपच वाईट वाटतं. ती आता खूपच रागात दोघांकडे पाहू लागते की प्रियाच्या सोयीनुसार त्यांचा मूड स्विंग होतो. मग आता प्रिया खूपच प्रेमाने अर्जुनकडे पाहू लागते तर अर्जुन खोटं खोटं तिच्याबरोबर हसतो. त्याचवेळी आता या नाटकाच्या नावाखाली यांचं काहीही सुरू असतं. मीच आता यांच्याबरोबर बोलणार नाही आता सायली म्हणून आता रागातच त्या दोघांकडे पाहते आणि अर्जुनवर रुसून बसते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आता डायनिंग टेबलवरती बसलेला असतो. प्रिया आता त्याला म्हणते की अर्जुन हे घे तुझी फेवरेट कॉफी. मग आता सायली ही पाहते, तिला रागच येतो. त्यानंतर अर्जुन आता घरी येतो आणि म्हणतो, बायको खूप भूक लागली, जेवायला दे. मग आता सायली म्हणते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी असं म्हणून ती कॉफीचं मग त्याच्याकडे देते. त्यानंतर अर्जुन आता रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा आता तो म्हणतो, जरा पाणी देतो का मिसेस सायली? तेव्हा पुन्हा सायली ही कॉफीचा मग त्याच्याकडे देते. मग त्यानंतर अर्जुन तिच्याबरोबर काहीही बोलत असतो. तेव्हा सायली म्हणते, ही खूप प्रिय आहे ना तुम्हाला, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी असं म्हणून ती कॉफीचा मग त्याच्याकडे देते. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.